ये बाय, माका कामार जावचा होता, तुका सांगितलंय ना, अजून काय या करतं, गिलाव काढतं?
तो गिलाव काढतोय खेका, चुलीक गिलाव काढतोय, खेका काढतोय म्हणजे?
म्हणजे खेका म्हणजे या करू का, याकडे चांगलो इतको गॅस घेऊन ठेवलेलो त्याच्यावर कर.
गॅसा खेका, गॅसांवर जेवणा ती बरी ना. अरे ह्याची चव हा, ह्या धुराची जी चव लागता ना पेजे, ती तुमच्या गॅसांची नाही. आता फॅशनी इलो, त्या गॅसानी पोटा वाढतात कुकराचे भात खाऊन, समजलं?
म्हणून काय झाला? आता वाय जरा आपल्या बदलाचा लागतला, समजलं काय?
हो, बदलाचा लागतला. तुया बदललंस तरी मी नाही बदलाक देवतोय, समजलं? ही ना आपली पिढी हाई परंपरा चुलीची. तुझ्या आजीयेन आज्यान ह्याच्यावरच करून खाल्यान, माझ्या बापाची. ना आता तुझ्या पोराटोरांका ह्या नाही दिसाचा, समजलं? तुका थापूची लागात चूल आणि मगे दाखवची लागात.
थापीन आणि दाखवीन मी.
हा, दाखवतलो. थापू गेली तर थापतलो. आम्ही ही केला होता तसा तुमका करूक येता. तुमचा नवीन नवीन या काढशात रे गपर. सांगता थंयसर काय नाही ना तुमचा आणि?
टक टक सामान ना.
हा, टक टक सावरिया. ता नको माका तुमचे डीजे.
तर काय ओव्या म्हणताला आता?
होय म्हणतलं म्हणजे माझ्या आवशीन आमका असा बसानू अशी थापी भाकरी आणि त्याच्यावरच आमका होय मनान झोपई, समजलं?
ती झोपई तुका येता?
माका येता.
म्हण बघूया.
झुले पाळ बाळ पाळण्यात बाळा अनुसया गाते, ब्रह्म विष्णू महेशाला मी जोजवीते. समजला?
हे, संजू राठोडला सुद्धा तू पाठी काढशी.
मग? मग तो
तुझं पाळणी पाळणी आता तयार करून ठेवा. आता तू चुलीरच कर. आता तुझ्या पाळण्यांचा एपिसोड काढतोय मी फेमस.
हा. करता नसं तरी ह्याची.